तर नमस्कार मित्रांनो, संदीप वाकचौरे यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, 5 दिवसापासून काही आपले व्हिडिओ आले नाही, कारण की भूमी पण माहेरी गेली होती. तर मित्रांनो, आज मी भूमीला आणायला चाललो आहे. मी पण फिरायला गेलो होतो, थोडाफार आराम बिराम केला. मित्रांनो, आता चाललो आहे, मी पण चाललो आहे. इथं आदित्य बघा. आद्या, कुठं चालला?
आम्ही मुंबईला चाललो.
हां?
मुंबईला.
मुंबईला चाललाय. ट्रेन पाहिली कधी? ही वंदे भारत ट्रेन फुल स्पीडने पळती बरं का. किती डब्यांची आहे काय माहिती. या साईडने असून पण लोकल आपल्या एक्सप्रेसपेक्षा खतरनाकच आहे वंदे भारत. त्या साईडला आम्ही किती वेळापासून बसलोय माहिती आहे का? का रे आद्या, किती वेळापासून बसलोय तू?
आम्ही 3 वाजता आलो इथं.
3 वाजता आलोय आम्ही. आता किती वाजले?
4:30.
हां?
4:30.
आणि 5 वाजता ट्रेन लागणार आहे मित्रांनो. 5 वाजता, 3 वाजता आलोय, 5 वाजता ट्रेन लागणार आहे. नाशिकमधून एक नंतरून गाड्या भेटत नाही आम्हाला, नंतरून माहीत पडलं, कारण की आम्ही जास्त करून प्रवासच केला नाही ट्रेनचा. तर चला मित्रांनो, पूर्णपणे व्हिडिओ बघत राहा, काय होतं काय नाही. तोवर ट्रेन चालली आहे बघा. जुजुक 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 असा आवाज नाही तिचा. आतमध्ये खुर्च्या आहे ना, खुर्च्या 360 डिग्री फिरतात बरं का याच्या. फुल स्पीड आहे हा. 2, 3, 4, 5. पण गो. दिसती पण किती खतरनाक ना. चला मित्रांनो, बघत राहता भूमीचे रिॲक्शन काय येतील काय नाही, मला पण नाही माहिती. तर आपल्यासोबत व्हिडिओ तुम्ही असेच पूर्ण बघत राहा. आणि मित्रांनो, सॉरी बरं का, कारण की 5 दिवसापासून व्हिडिओज टाकला नाही, परत एकदा माफी मागतो. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा. चला तर फायनली मित्रांनो, आता आम्हाला 5:30 वाजता गाडी भेटली. आता बसलोय आम्ही इकडं. आदित्य पलीकडे बसलाय, मला जागा काही भेटलीच नाही. तुम्हाला आदित्य दाखवतो आम्ही आता. बघा, त्या कोपऱ्यात आदित्य बसलाय. का रे आद्या? म्हणजे जागाच भेटत नव्हती आम्हाला. किती वेळापासून आम्ही जागाचं बघतो. मी इकडे कोपऱ्यात बसलो, म्हणलं आता साईडला बसव संदीप, जायचे तर आहे. हा आद्या?
आला पिक्चर.
आला का पिक्चर? थोडा पिक्चर पाहतो मग आता. फायनली मित्रांनो, लय पाऊस होता बरं का इथं. पाऊसच चालू आहे अजून बघा.
पहिले इकडून जायची बरं का वरून गाडी, आता वरून नाही जाते, आता इकडून जाते. तर फायनली मित्रांनो आम्ही पोचलो इथं. बरं आद्या, लय गर्दी आहे आणि भूमीला सरप्राईज द्यायचं आहे. भरपूर गर्दी बघा, गर्दी गर्दी आहे साईडला पूर्ण. चला आता सरप्राईज देऊया, कारण की तिला मी सांगितलंय की फक्त आदित्यच आलाय, मी आलोय घरी निघून, म्हणजे तिच्या संग थोडं भांडलो. आता वरती पहिले जाताना आद्या जायचं असेल ना आद्या, पहिले तू जाय वरती.
पहिले मी जातो वरती.
हा
इथं आम्ही पहिली वहिनी तर राहायची.
पहिले इथं राहायची भूमी जोशी बागेत ना.
हा, चायनीज भेळ खायला यायचो.
आता चायनीज भेळ खायला यायचं इथं. तर गर्दी, एकटं जायचं ना खायला.
नंतर एकटा यायचं मुंबईला भारी वाटायचं.
ते काय इथून आतमध्ये राहायची वहिनी,
तिथं आतमध्ये चाललंय.
इथूनच चाललो आहे आपण आता. चला पूर्ण बघत राहा व्हिडिओ.
खडकपाड्यामध्ये कसं यायचं? हा रिक्षाने माहिती अजून काय सांगायचं? हा ठीक आहे, आलो मग. हा हा हा. नाही ना, गेला निघून मध्ये. काय खोट? अरे काय काय कराय बायांना समजत नाही मग. आवाज नाही येतो. मला इथं वैताग आला, लय हाल झाले माझे. खरं नाही आला तो. रवी चेंबू. जाऊ द्या, पडू द्या, मी नाही येणार. मग मी काय कशाला आलो इथं? जाऊ द्या, कपडे घेऊन जातो माझे. नको आता, कशाला हो घरी. हा का, ठीक आहे, आलो मग. बोलत्या मी नाही येणार जा. हे मी मम्मीला सांगा नाही असं केलं यांनी माझ्यासोबत, हे नाही आले मग मी नाही येणार असं म्हणते वहिनी.
<laughs> तिला सांगितलं तिला, अरे मग कशी भांडणं केले माझ्यासोबत माहिती आहे का तिने?
ते तर होतच असतंय.
हा. आता काय म्हणे तुला? हा
मी म्हणलं मी नाही येणार म्हणे, मग असे चालले कपडे घेऊन नाही, घरी या म्हणे. मग आलो मग. काय नाही, बघूया आता.
विचारत होता किती कितव्या फ्लोअर मध्ये यायचंय.
हा काय ते 5A मध्ये बोलले, वरती गेट मध्ये उतरू नका, वरती गाडी चढवा म्हणे डोंगरावर.
हा हा डोंगरावर. <laughs> चला तर मित्रांनो खाली यायला सांगितलं तिला, तर बघा तिकडे. तर मित्रांनो मी पायऱ्यांनी चाललोय बघा, ती वरतीच्या अजून.
आदित्याला आणायला गेली ती खाली. आता डायरेक्ट रिॲक्शन घेऊ आपण.
मला माहिती होतं तुम्ही येणार आहे.
अगं, बोलता बोलता मी सहाव्या सातव्या मजल्यावर गेलो.
हो.
काय, आता वरून खाली आलो मी.
चला मग.
तर भूमी, कसं वाटलं मग?
छान वाटलं.
हा?
छान वाटलं.
मला खरंच यायचं नव्हतं.
मला फोनवर सांगितलं होतं नाही येणार, पण मला विश्वास होता तुम्ही येणार.
गॅप काय?
विश्वास होता मला.
हा, तर मित्रांनो बघा, या आम्हाला काहीतरी काचेमध्ये आहे ना दारू पाजली. दारूच पाजली ना?
दारू नव्हती ती.
मग?
थंड होत.
हा.
नाव काय होतं?
मिरिंडा.
हा, तेच.
मिरिंडा कोणी आणला माहिती आहे का तुम्हाला?
घेतायत मला.
मिरिंडा कोणी आणला माहिती आहे का?
कोणी?
कोणी आणला? या नेहाने आणला बरं का मिरिंडा. हा ना नेहा, तुलाच माझी काळजी ग नेहा, तुला काळजी ग. बहीण बहीण असली ना, बहिणीला काळजी करते माहिती आहे का? पाणी दिलं त्याला काही महत्व नाही, नंतर मिरिंडा आणला त्याला महत्व आहे.
ठीक आहे, लक्ष ठेवीन मी.
काय लक्ष ठेवशील?
ठीक आहे.
हा? किती दिवस मजा केली भूमी. भूमी ऐक ना, पब्लिक म्हणतात तुला फिरायला नाही नेलं, फिरायला नाही नेलं.
नाही नेलं, मी इथं मस्त आराम करत होते.
हा, भूमी.
मलाच जायचं नव्हतं खरं तर.
तुला जायचं नव्हतं फिरायला.
नाहीतर मला
म्हणून मी तिला फिरायला नेलं नाही, नाहीतर मी तिला बोललो होतो तुला यायचं असेल तर ये. आणि पहिली गोष्ट, तिने पहिल्यांदा पहिले पण गोवा पाहिला होता, त्याच्यामुळे भूमीला मी नेलं नाही. हां, नेहाला न्यायचं होतं, पण नेहाला इथून लांब आहे, लय लांब होतं नेहाला, म्हणून नेहा काय आली नाही. बरोबर ना नेहा?
मला नाही झालं म्हणत बाबा.
अरे असं बोलायचं, परत बोलली ती बोलला नाही करून, तिला नाही बोललो मी. हां, मग मम्मी आता
आणि मला माहिती पण नव्हतं की भाऊ, मला मला असं वाटलं होतं की हे येतील, पण मला माहित नव्हतं भाऊजी येतील. मग नंतर ना मला माहितीच नव्हतं हे येतील.
म्हणायचं काय म्हणायला?
ऐका तरी. मग मला नंतर ना काहीच वाटलं नव्हतं.
मी आहे ना खरं म्हणजे हिच्यासोबत भांडणं केले.
हा, मग मला हे म्हटलं नाही तो पण. हा, सकाळी नाही का भांडणं झाली आपली, तुम्ही निघायच्या आधी, तेव्हा भांडणं झाली. मग ना मला असं वाटलंच नाही येतील. मग मला दुपारी फोन आला मम्मींचा का दोघं जण जाणार लांब, दोघे जण निघलेत.
हा.
मग मला कळालं. मग मी दोघं विचारलं तर ते म्हटले की भाऊजी पण निघले. मग ना मी फोन केला ह्यांना आणि मग ह्यांनी माझ्याशी भांडण केलं. मग हे म्हटले की मी अर्ध्या रस्त्यातून घरी गेलो.
हा.
मग इकडं आल्यावर फक्त भाऊजी होते. हे पण नाटकेबाज, खाली येऊन मला सांगतात की हे आलेच नाही.
आणि मित्रांनो, माझ्या माझ्याकडून चुकी झाली माहिती आहे का? मी खालून पाय पायी निघालो, तुम्हाला सांगितलं मी पायऱ्यांनी चाललो होतो. पायऱ्यांनी चालत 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 मी डायरेक्ट सातव्या मजल्यावर पोहोचलो. मला पोहोचायचं होतं चौथ्या मजल्यावर. पाहिलं ना किती अवघड, अहो लय अवघड होतं. आता माहेरी आणायला आलोय म्हणलं तर अवघडच आहे, है ना?
ठीक आहे ना.
काय बनवले? तुला भूक लागली सांगितलं ना?
हा, बनवले ना.
कोण?
भाजी.
कोणी बनवली?
मम्मीने.
हा? तुला येते?
मम्मी भाकरी भात बनवलाय.
भाकरी भात बनवलाय.
हा.
मग काय तीर मारला का तू? मम्मी पण काळी दिसायला लागली तू.
ही लाईट नाही लावली. ही लाईट लाव ग.
हा. काय काय नाही नाही, पण तू गोरी दिसते बरं का भूमीपेक्षा लय. आहे ना?
तिने फेशियल केलं.
हा.
काही पण मी फेशियल विशियल नाही करत.
आता मी तिला काय म्हणलो, भूमी चांगला अजून 4-5 दिवस आराम कर, 8 दिवस कर, 2 महिने कर, मी काय तुला परत घ्यायला हा?
तिने पण नाही. बघा बरं का. मग आराम करायला
2 महिने आराम कर बाई, परत काही येऊ नको.
ओके ना?
हा.
ठीक आहे.
बघा, 2 महिने आराम करायचं ठीक आहे म्हणते.
ब्लॉग काढत जा रोज.
हा, मग रोज ब्लॉग काढायचा आहे.
हा, मी ब्लॉग काढून टाकत आहे.
हा, म्हणते अहो तुम्ही थकून आले, मी तुमचे पाय दाबून देते.
म्हणले नाही कमी.
कधी म्हटले? अरे म्हणले का?
म्हणले मगाशी, म्हणले नाही भाऊजी.
अरे हा, कशी दाबते?
झालं. ती आई बारीक खाते ना अशी.
मी चांगलं नाही दाबत.
माहीत आपले.
हा.
मी सगळ्यांची चांगली दाबते, फक्त हेच कमी काढतात.
मग कमी काढणार म्हणजे बाई, हाय ते हाय. हा पाय जर का तू असा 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 दाबला.
असं नाही दाबत, दाखव मी.
नको दाखवू. नको दाखवू.
दाखवा ना, मी दाबून दाखव.
नको दाखवू तू. I don't know. एखादा अगं नवरा आला म्हणजे खुशी पाहिजे, खुशी.
किती खुशी झाली मला.
अशी अशी जसं काय तात्यांची चालायची. हा. कुठं ना कुठं ना काय नाही ते. हा, आता बोल ना.
खुशी झाली मला, कळलं ना?
हा, आता माझ्या मम्मीला सांगशील का?
खुशी झाली. हो.
काय सांगशील?
सांगणार आहे मी मम्मीला.
काय सांगशील?
डायरेक्ट फोन करून आपल्या मम्मींना सांगणार आहे. इकडच्या मम्मीला सांगून काही फायदा नाही, ती मलाच बोलत राहते.
<laughs> इकडची मम्मी माझ्या बाजूने हो. हा, का का नाही?
तिकडची माझ्या बाजूनी आहे, तिकडे जायचंच आहे.
हा?
तिकडची मम्मी पण माझ्याच बाजूने.
असं आहे का?
हा.
बघ आता भडकून देऊ का मम्मीला? सांगू का अशी बोलली मला, तशी बोलली, अशी
ठीक आहे, 2 दिवस आहे म्हणून का?
मी मी भडकून देतो.
बोलली, तशी बोलली, सांगू का? हा अरे.
असं ना भाऊजी, ठीक आहे ना? ठीक आहे.
हा, देऊ का?
माझ्याकडे व्हिडिओ आहे.
हा, इकडे मम्मीला देऊ का भडकून? हा मम्मी, देऊ देऊ इकडच्या मम्मीला देऊ का भडकून?
नको. मी तिकडच्या मम्मीला देईल लगेच फोन करून.
काल काय का डीमार्टमध्ये गेली होती ना फिरायला तू?
हा.
पिझ्झा नाही आणला माझ्यासाठी काल, आणून ठेवला असं चाललं असतं ना.
बंद झाला तो पिझ्झा.
का?
हा.
का बरं पण झाला?
ती ऑफर होती, ती बंद झाली.
हो नो, 150 रुपयातले भारी पिझ्झा भेटायचं माहिती आहे का?
धुळीत.
आता काय करायचं मग?
आता आता शोरमा खाऊ.
शोरमा, चल पैसे दे. <laughs> चल निकाल.
चला ना मग.
हा.
चला.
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 आता भूमी चालली आम्हाला बाहेर घेऊन सगळ्यांना, आदित्य मला. नाही तुला यायचं का? परात घे, परात, एक परात घे.
चलो. परत परत कशाला?
हा, <laughs> बसायला जागा नाही, 3 जणांची सीट आहे. एक परात घे मस्तपैकी, त्या परातीला बांधून आपण घेऊन जाऊ.
ऐका ना, त्यापेक्षा ते मध्ये आहे ना तो खास, तिथं चावी लावतो, त्याच्यात बसून हा.
स्कूटी आहे ना मम्मी?
हा.
पण एक काम करू ना न्या.
जय
माताजी. तर चला, आता मी सगळं आवरून वगैरे घेतो. मी पण खूप थकलेलो आहे. आता इथं हा व्हिडिओ इथे स्टॉप करून टाकू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायचं अजिबात विसरू नका. आणि हा पुढचा व्हिडिओ सगळ्यात भारी येणार आहे. लवकरात लवकर जास्त कमेंट करा की मुंबईमध्ये तुम्हाला काय पाहिलं पाहिजे आणि आम्ही कुठे गेलो पाहिजे फिरायला. तर चला, बाय बाय.